एकवीसशे रुपयांची घोषणा अर्थसंकल्पात नाही. निवडणुकीतील घोषणा हवेतच विरली. सरकारनं लाडक्या बहिणींना फसवलं.
कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
उपमुख्यमंत्री आणि वित्त आणि नियोजन मंत्री अजित पवारांनी सोमवारी दोन हजार पंचवीस सव्वीस साठी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. सगळ्यांचं लक्ष मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेकडे होतं. ज्या योजनेमुळे महायुती सत्तेत आली त्या योजनेत पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये हप्ता करणार का याची उत्सुकता होती. मात्र विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात एकवीसशे रुपये देण्याची घोषणा अखेर हवेतच विरली आहे. त्यामुळे लाडकींची मात्र घोर निराशा झाली. या योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिला आहेत. त्यांना तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये निधीचं वाटप झालं. सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेकरिता एकूण छत्तीस हजार कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येत आहे. त्यासाठी आतापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झालेला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेच्या करता छत्तीस हजार कोटी रुपयाचा नियतव्यय प्रस्तावित आहे.
एकवीसशे रुपयापर्यंत वाढ देऊ म्हणून सांगितले, पण या बजेटमध्ये माझ्या लाडक्या बहिणींना फसवण्याचा वार काम यांनी केला. निवडणूक झाल्यावर अजितदादांनी निवडणुकीच्या काळामध्ये गुलाबी जाकेट घालणारे अजित पवार गुलाबी जॅकेट गायब झाला आणि या लाडक्या बहिणी त्यांच्या भाषणातून आणि बजेटमधून गायब करण्याचं पाप केलं गेलं.
लाडक्या बहिणींच्या पडताळणीत गेल्या दोन महिन्यात नऊ लाख लाडक्या बहिणींना वगळलंय आणि अजूनही ही पडताळणी सुरूच आहे. सरकारची तिजोरी खाली असल्यानं भविष्यात हा आकडा आणखीन किती लाखांनी वाढणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र त्यामुळे लाडक्या बहिणींचं टेन्शन वाढलं एवढं मात्र निश्चित. Bureau report, Saam T V news.